पालघरच्या एम I D सीमध्ये पुन्हा एकदा स्फोट झाल्याची माहिती समोर आली आहे. कंपनीमध्ये झालेल्या या स्फोटात एकाचा जागीच मृत्यू झाला असून इतर चार जण गंभीर जखमी असल्याचे माहिती समोर आली आहे. पालघरच्या लिंबानी सॉल्ट इंडस्ट्रीज या कंपनीत स्फोट झाला असून उत्पादन सुरू असताना स्फोट झाल्याची प्रशासनाकडून माहिती मिळाली आहे. धातू आणि आम्लाचं मिश्रण सुरू असताना हा स्फोट झाल्याचं सांगण्यात येत असून जखमींवर सध्या पालघरच्या ढवळे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख घटनास्थळी दाखल झाले असून पालघर जिल्ह्यात एम I D सीतील वारंवार घडणाऱ्या दुर्घटनांमुळे कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न मात्र ऐरणीवर आला आहे. या झालेल्या दुर्घटनेबाबत पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी काय माहिती दिली पाहूया.
अ, पालघरमधील लिंबानी सॉल्ट इंडस्ट्रीज या कंपनीमध्ये आज संध्याकाळी साडेपाच वाजता अ, त्यांच्या रुटीन काम चालू असताना एक स्फोट झाल्याची माहिती प्राप्त झाली. अधिक माहिती घेतल्या असता असे निष्पन्न झाले की त्यामध्ये अ, स्फोट दरम्यान एक अ, कर्मचारी यांचा मृत्यू झाला आहे, एक कर्मचाऱ्याचा, आणि चार कर्मचारी हे अ, जखमी असून त्यांचे ढवळे हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे आणि पुढील तपास अ, डिश आणि एम पी सी बी तसेच पालघर पोलीस स्टेशनच्या कर्मचारी अधिकाऱ्यांकडून सुरू आहे.